आवाज मराठी न्यूज ट्वे आहे की त्याच वेळ त्याच ठिकाणून जाणार हे मी जाहीरपणे सांगतो कारण की तिथं असंख्य काल आपण बघितलं सात ते आठ हजार असंख्य आपले कार्यकर्ते मिरज मतदारसंघातले होते उद्या कमीत कमी पंचवीस तीस हजार कार्यकर्ते मिरज मतदारसंघातले तिथं रॅलीला उपस्थित राहतील आणि ज्यांनी परमिशन नाकारलेले त्यांच्या नाकावरती टिचून आमच्यावरती केसेस घाला आम्हाला गोळ्या घाला मला अडचण नाही ठरलेल्या वेळेत आणि व्यवस्थित आम्हाला तुम्ही प्रोटेक्शन देऊ शकत नाही हा तुमचाही अपयश आहे पोलीस प्रोटेक्शन पोलीस खात्याचा तुम्ही तिथं निष्क्रिय ठरलात परंतु आमच्या समाजाला दलित समाज आणि मुस्लिम समाजाला प्रोटेक्शनची साहेब गरज नाही आमच्या धमका आमची प्रोटेक्शन स्वतः करायची आणि सगळ्यांची प्रोटेक्शन मुस्लिम समाज आणि दलित समाज तिथे करून दाखवे